राज्यातील शाळांमध्ये पहिलीपासून हिंदी सक्तीच्या विषयावरून राजकीय वातावरण तापल्याचं पाहायला मिळतंय. याच हिंदी सक्ती विरोधात पाच जुलैला ठाकरे बंधूंनी मोर्चाचं आयोजन केलंय. कोण येतंय त्यासोबतच कोण येणार नाही त्याकडेही आमचं लक्ष असेल असं म्हणत राज ठाकरेंनी इशाराही दिलाय. तर कोणत्याही झेंड्याशिवाय अजेंड्यासाठी हा मोर्चा असेल असं संजय राऊत म्हणालेत. शरद पवारांनीही त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या मोर्चात सहभागी होईल अशी माहिती दिली आहे. सुप्रिया सुळेंचे यावर मत काय? शिवाय काँग्रेस सहभागी होणार का? यावर विजय वडेट्टीवार काय म्हणालेत जाणून घेऊयात.
हा एक आमच्या सगळ्यांसाठी एक अतिशय महत्वाचा आणि सामाजिक प्रश्न आहे. हा काही राजकीय विषयच नाहीये. भाषा, शिक्षण हे विषय खूप गांभीर्याने घ्यायचे असतात आणि त्यातले जे तज्ज्ञ आहेत त्या तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेऊन आपण पुढे गेलं पाहिजे. लहान मुलांनी अनेक वर्ष ज्या म्हणजे आता तुम्ही कशात शिकला मला माहिती नाही, पण मी एस एस सी आहे आणि एस एस सी बोर्ड हा एक अत्यंत उत्तम बोर्ड देशातलं म्हणून ओळखलं जातं आणि त्याच्यात एवढे मोठे बदल करून ज्या पद्धतीने लादल्या जात आहेत गोष्टी ज्या दुसऱ्या कुठलंच राज्य करत नाही, मग दुसरी राज्य करत नाही, मग महाराष्ट्रात काय एवढ्या आग्रहाची भूमिका घेते हे मला समजत नाही. आम्हाला कुठल्याही बदल, शिक्षणात बदल होत असतात ते आपल्याला सगळ्यांनाच समजतं, पण ते करत असताना तज्ज्ञांचं मार्गदर्शन करून कोणाला तरी खुश करण्यासाठी आपल्या मुलांचं फ्युचर आपण नाही ना.
महाविकास आघाडीचं
ताई, तुमच्या तुमच्या पक्षाचे कोण
ताई, ताई, मोर्चामध्ये ताई
असताना निर्णय झाला असं
कोण नेते या मोर्चात सहभागी होणार आहे?
तुम्ही सहभागी होणार आहे तुम्ही सहभागी होणार आहे
तुम्ही सहभागी होणार आहे का?
माननीय जयंत पाटील या सगळ्याची माहिती देतील, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्ण ताकदीने या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे. माणुसकीच्या नात्याने शिक्षण हा आमच्यासाठी अतिशय गंभीर विषय आहे याच्यासाठी.
महाविकास आघाडी
तुम्ही तुम्ही
ताई ताई या
सरकार
स्वतः तुम्ही स्वतः
मोर्चाच्या
असताना निर्णय झाला असं देवेंद्र फडणवीसांचं म्हणणं आहे.
सहभागी होणार आहे का? पवार साहेब स्वतः सहभागी होणार आहे का या मोर्चात?
मला आज उद्यामध्ये ते सगळं कळेल. पाच तारखेला आहे ना, हा मग आज उद्यामध्ये ठरेल सगळं.
ताई ताई मोर्चाच्या निमित्ताने हे दोन्ही बंधू.
ठाकरे बंधू ठाकरे बंधू एकत्र ठाकरे बंधू एकत्र दिसतात आहे. कार्यकर्त्यांची, नागपूरच्या कार्यकर्त्यांची भावना आहे की पवार कुटुंब सुद्धा एकत्र दिसलं पाहिजे. अनेक युवा कार्यकर्ते सातत्याने बोलून दाखवत असतात.
हो ठीक आहे. बघा भावना, हे बघा आम्ही लोकप्रतिनिधी आहोत, त्याच्यामुळे आमच्या सगळ्याच लोकांच्या भावना, त्यांच्या इच्छा या सगळ्या नेहमी ऐकून घ्यायचं हीच तर कुठल्याही लोकप्रतिनिधीची ही ताकद असते. त्याच्यामुळे त्या सगळ्या भावना या आम्ही ऐकून घेतच असतो.
एक प्रश्न एक प्रश्न असा आहे, महाविकास आघाडी सरकार असताना निर्णय झाला, सुखदेव थोरात असतील, माशेलकर असतील यांच्या समितीने हा निर्णय दिला, त्यामुळे हिंदी भाषा ही घेण्यात आली असं देवेंद्र फडणवीसांचं म्हणणं आहे. तुमचं सरकार असताना हा निर्णय झाला, मग आता विरोध का करताय असं त्यांचं म्हणणं.
नाही नाही, समितीने निर्णय घेतलाय, आम्ही नाही घेतलेला. समिती कोण आहे? अनेक सरकार असतात. मी विनम्रपणे देवेंद्रजींना सांगू इच्छिते, त्यांना माझ्यापेक्षा प्रशासनाच्या सत्तेमध्ये जास्त अनुभव आहे, माझ्या वैयक्तिकपेक्षा, जरी मी काँग्रेस विचारधारेत असले तरी. त्याच्यामुळे त्यांना एवढंच नक्की माहिती की या समित्या कशासाठी असतात, त्या निर्णय प्रक्रियेसाठी नसतात, त्या रेकमेंडेशन असतात.
रेकमेंडेशन अँड ऍक्शन में बहुत बडी अंतर. त्यामुळे तज्ज्ञ हे प्रत्येक राज्याला, प्रत्येक देशातल्या देखा. आता मी स्वतः इन्कम टॅक्सचं बिल करते, त्या कमिटीवर मी आहे. वन नेशन वन इलेक्शनच्या कमिटीवर आम्ही आम्ही सरकारला रेकमेंडेशन करतो. आता त्या बिलाची अंमलबजावणी आम्ही म्हणतोय तसं करायचं नाही, करायचं का नाही हा फायनल निर्णय निर्मलाजी करणार, आम्ही नाही करणार. म्हणून त्या मंत्री आहेत आणि आम्ही कमिटी आहोत.
हे पुणे पुण्यातील जलसंपदा विभागामध्ये मोठ्या
ताई, हे सगळ्यात ठाकरे बंधू एकत्र येत आहेत.
एक मिनिट थांबा ना, त्यांचा होऊ दे ना.
प्रमाणात घोटाळा झाला. पुणे हा जरी हे खरं असलं तरी तेव्हा समितीचा निर्णय हा स्वीकारणं किंवा फेटाळणं, मग तेव्हाच फेटाळला का नाही?
हा,
मराठीचा मुद्दा तर तेव्हाचे मुख्यमंत्री हे मराठीवादी होते, तेव्हाचे मुख्यमंत्री हे मराठीला पहिली भाषेसाठी आग्रही होते, मग तेव्हाच त्या मुख्यमंत्र्यांनी तो का फेटाळला नाही असं फडणवीसांचं म्हणणं आहे.
नाही त्यांना म्हणा, हे बघा आम्ही लोकशाहीवाले आहोत, त्याच्यामुळे एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे आणि नुसतं बोलायचं नाही, जो समोरचा आहे त्यांनी ऐकून घ्यायची पण ताकद आहे. त्याच्यामुळे माननीय देवेंद्रजींना बोलायचा अधिकार आहे, पण फॅक्च्युअल सिच्युएशन अशी आहे की रेकमेंड केलेलं आहे. रेकमेंडेशन खूप येतात, तज्ज्ञ परत रिपोर्ट घेतात. आता माझंच तुम्हाला सांगते, पुन्हा पुन्हा इन्कम टॅक्स कडे जाते. मध्ये इन्कम टॅक्सच्या रिपोर्टच्या बिलमध्ये आम्ही दोन आठवड्याचा गॅप घेतला होता, कारण का आम्हाला क्लॅरिफिकेशन हवे होते हो फायनान्स मिनिस्ट्रीकडून. बिल परत फायनान्सकडे गेलं, परत आमच्याकडे आलं. त्याच्यामुळे या चर्चा एखादी कमिटी स्थापन होते तेव्हा त्याचा रिपोर्ट हा फायनल कधीच नसतो. अनेक वेळा देवाणघेवाण पण होते चर्चा, बाबा हे होऊ शकतं का, नाही होऊ शकत. आणि माझं पुन्हा पुन्हा म्हणणं आहे, शिक्षण हा विषय अतिशय गंभीर आहे. यांचं सरकार त्यांचं सरकार हा विषयच नाहीये. शिक्षणाच्या बाबतीत जो निर्णय असावा तो जे त्यातले तज्ज्ञ आहेत त्यांनी आणि पालकांनी घेतला पाहिजे की तुमची मुलं कुठल्या बोर्डात आहेत काय. पालकांचा खूप मोठा रोल असतो त्याच्यात. आता माझी मुलं तेवढी लहान नाही आहेत, पण ही तुम्ही सगळ्यांना हा चिंतेचा विषय, कारण का तुमची मुलं आता शाळेत आहेत, माझी नाही आहेत. त्याच्यामुळे तुमच्या सगळ्यांसाठी हा खूप महत्वाचा विषय आहे.
कालच मला फोन आला होता बाळा नांदगावकरच्याकडून आणि तुम्ही मोर्चात या अशी त्यांनी मला माझ्याकडे मला म्हणजे फोनवर विनंती केली आणि राजसाहेबांचा स्वतंत्र असा निरोप आहे हेही त्यांनी सांगितलं. तर मी आमच्या सगळ्या नेते मंडळीशी चर्चा करतो, प्रदेशाध्यक्ष आहेत आणि काँग्रेसचे नेते आहेत, त्याबरोबर चर्चा करून आम्ही तो निर्णय घेऊ. नाही, आम्हाला आनंद आहे. दोन भाऊ आम्ही काँग्रेस पक्षाची भूमिका महाराष्ट्राच्या मध्ये मराठीवर हिंदीची सक्ती नको ही भूमिका आम्ही यापूर्वीच मांडलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्तीची अजिबात आम्ही खपवून घेणार नाही आणि ते एक पहिली ते पाचवीपर्यंत तर अजिबात नको, सहावीनंतर आहेच ते मुळात आम्ही अनेक वर्षापासून सुरू आहे. आता राहिला विषय दोन भाऊ एकत्र येऊन ह्या विषयाला घेऊन एकत्र येऊन मोर्चा काढत असतील तर आमची भूमिका अशी आहे की दोन्ही भावांचं आम्हाला कुठल्याही बॅनरशिवाय मराठीसाठी मराठी वाचवण्यासाठी, हिंदीला विरोध करण्यासाठी एकत्र येऊन मोर्चा काढत असतील आणि दोन्ही भावांचं निमंत्रण आलं तर आमची भूमिका त्यावेळेस आम्ही मांडू आणि त्या संदर्भात आमची भूमिका सकारात्मक असेल.